आजची जात्यावरची ओवी प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील मनाचा ठाव घेणारा प्रसंग व्यक्त करणारी आहे. पाहूया ही स्त्री काय म्हणते. सासरला जाती माझी लाडाची लाडूबाई, बाईच माझ्या धुवा घोड्यावरी पायी. आई बाप बोल लेकी हरभऱ्याची डाळ, जाशीन परघरी मग होईन तुझी राळ. आई बाप बोल लेक झाली शेजारीन, वाढवणी वर्तुनी झाली परक्याची धन. आई बाप बोल लेक कलली सावली, वाढवुनी वर्तुनी केली लोकाच्या हवाली. तिची लाडाची लेक लग्न सोहळा पार पडला आणि आता सासरी चाललेली आहे. परंतु आई आणि वडिलांच्या डोळ्याचे पाणी काही तुटत नाही. लहानपणापासूनची सगळे तिचे रूप आई वडिलांच्या डोळ्यासमोर उभे राहते आणि पुढे सासरी देखील तिला कशा प्रकारे माणसं मिळतील किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये तिचे आयुष्य जाईल ही धाकधूक अजूनही मनातच आहे. एखादी लाडात वाढलेली लेक ज्या वेळेस सोडून शेजारच्या गावात सासरी जात आहे तेव्हा लहानपणापासून तिला किती मायेने वाढवलं, तिचं किती कोडकौतुक केलं, तिचे हट्ट पुरवले, हे सर्व या दोघांच्या डोळ्यासमोर उभे राहत आहे. लेकीचं बालपण सकाळच्या उन्हासारखं असतं, सर्वांच्या अंगाखांद्यावर खेळतं. भर दुपारचं ऊन म्हणजे जणू तारुण्याची अवस्था आणि उन्हाचा चटका आपल्याला बसायला नको म्हणून उंबरठ्याच्या आत गेले आणि आजची ती लेक म्हणजे सांजवेळेस मोहक दिसणाऱ्या सूर्यनारायणासारखी आहे. आईवडिलांच्या मनातील भावनांचा उमाळा दाटून आलेला आहे, पण ही जगरहाटीच आहे. याचे वर्णन या ओवीमधून अगदी हृदयस्पर्शीपणे या स्त्रीने मांडलेले आहे. जात्यावर दळण दळता दळता हा प्रसंग आठवून देखील तिच्या डोळ्यामधून आसवे गळल्याशिवाय राहिली नसतील, कारण प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये लेकीची पाठवणी हा अतिशय हळुवार आणि हृदयाला त्रास देणारा किंवा दुःख देणारा क्षण होय. अशा या प्रसंगी अजून एक जात्यावरची ओवी ती व्यक्त करते. लेक जाती सासरला आईचं पोट रित, घालवाया जातो बाप बापाचं मन मोठं. लेक जाती सासरला आईला येतं रडू, आता माझी बाई झाली डोंगराच्या आडू. सकाळपासून लग्न मंडपात सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडताना तिने मनाला आवर घातला होता, पण आता मात्र मनाचा बांध सुटला आहे. अगदी पोटात असताना तिची चाहूल लागल्यापासून प्रत्येक क्षण त्या आईच्या डोळ्यापुढे येत आहे आणि त्यामुळे मुलगी परकी झाली या दुःखाने एक घासही तिच्या घशाखाली उतरत नाही.